मित्रांनो राम राम. राजकारण इथले संपत नाही, जसं म्हणतात ना भय इथले संपत नाही, तसं राजकारण इथले संपत नाही. विधानसभेचा रिझल्ट लागला, मोठ्या प्रमाणात महायुतीला बहुमत मिळालं. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचे शपथविधी झाला. त्याच्यानंतर जवळजवळ महिनाभराने मंत्रिपद वितरित करण्यात आले. आता दोन महिने होत आले जवळजवळ. आत्ताशी पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला. पण तिढा सुटला तर प्रत्येक वेळेस याची नाराजी त्याची नाराजी, म्हणून ते म्हटलं नाराजी इथले संपत नाही राजकारणामधली. आता बरेच मंत्री महोदय नाराज झालेले आपण बघितलं असेल. तिकडं रायगडला आदिती तटकरेंना पालकमंत्रीपद मिळालं तर ते भरतशेठ गोगावले नाराज झाले. इकडं म्हणतात शिंदेंना दोन ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा नाराज आहे, ते काय आता त्यांच्या जरे गावाला जाऊन शेती करायला लागले म्हणतात. आता हे राजकारण फक्त प्रसारमाध्यमामध्ये आहे की प्रत्यक्ष मंत्रिमंडळामध्ये आहे, तिन्ही पक्षामध्ये आहे, हे पण समजून यायला मार्ग नाही मित्रांनो. परंतु त्यांनी ज्या प्रकारे सध्या त्यांचं कारभार चालू आहे त्याच्यातून तरी <clears throat> एक वाक्यता दिसते. इकडं अजित पवार दादा आणि मुंडे साहेब यांच्यात खिचाखीच चालू आहे. मुंडे साहेबांच्या विरुद्ध असलेल्या वातावरणामुळे त्यांना काय पालकमंत्रीपद कोणत्याही जिल्ह्याचं मिळालं नाही. बीड जिल्ह्याला त्यांचं नाव नको आहे म्हणून बरेच लोक, बरेच आमदार त्यांचे लोक प्रयत्न करत होते आणि अजितदादांनी ते ऐकलं आणि अजितदादा स्वतः बीडचे पालकमंत्री झाले, बीड आणि पुण्याचे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः गडचिरोलीचे पालकमंत्री झाले. आणि मित्रांनो मला आनंद वाटला की गडचिरोलीला जाऊन त्यांनी जे की पोलाद सिटी म्हणून गडचिरोलीची <clears throat> नाव व्हावं, त्याची मान्यता व्हावी, तिथं विकास व्हावा, तिथल्या लोकांच्या हाताला काम मिळावं यासाठी जो त्यांनी जो प्रयत्न केला आणि पोलाद सिटी म्हणून नावरूपास येण्यासाठी ज्या वेगवेगळ्या योजना त्यांनी तिथं आणल्या त्याला एक <clears throat> आधार म्हणून, त्याला एक सहकार्य म्हणून किंवा त्यांचं स्वतःचं लक्ष पालकमंत्री म्हणून गडचिरोलीला येईल, त्यामुळे ती एक चांगली गोष्ट झालेली. आणि बीड, पुणे हे स्वतः अजितदादा पालकमंत्री हे मागं सांग आत्ताच सांगितलं मी मित्रांनो. आणि मुंडे साहेबांचे जे काय मुंडे साहेबांबद्दल जी काय नाराजी होती ती थोडीशी कमी करण्याचा प्रयत्न अजितदादांनी केलेला आहे. तरीसुद्धा शिवसेनेमध्ये सर्व काही म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना त्याचं नाराजी नाट्य उघड होऊ लागलेलं आहे. भरत शेटनी ते हे केलेलं आहे, आदिती तटकरेंना पालकमंत्रीपद दिल्यामुळं ते पण नाराज झालेले असे प्रसारमाध्यमांसमोरून लोकांपुढे दाखवण्यात येत आहे.
आणि प्रसारमाध्यमांचं कसं आहे मित्रांनो, पालकमंत्रीपदाहून <clears throat> फक्त कोणत्याही गोष्टीतून ह्या सरकारमध्ये एक वाक्यता नाही, प्रत्येक गोष्टीत नाराजी नाट्य घडलेलं असतं असं दाखवण्याचा प्रयत्न कदाचित प्रसारमाध्यमांनी ठरवलेलं दिसतं. <clears throat> आता कोणालाही शंभर टक्के जे म्हणतात ते मिळू शकत नाही, कारण तीन पक्षांचं सरकार आहे, काही मर्यादा आहे, प्रत्येक पक्षाला सांभाळून घ्यायचं आहे. आणि त्यामुळं एकामेकांना जरी मला वाटलं इकडचं व्हावं तिकडचं व्हावं, परंतु त्यांचे जे काही गणित असतात पुढच्या राजकीय धोरणानुसार त्यानुसार ते पालकमंत्रीपदाची वितरित केलं जातं. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, चंद्रकांत दादा पाटील पुण्याचे पालकमंत्री होते आणि अजितदादा त्यांचा पक्ष म्हणजे चाळीस बेचाळीस आमदार घेऊन महायुतीमध्ये सामील झाले, त्यांचे नऊ आमदार मंत्री झाले, त्यामध्ये पालकमंत्रीचा तिढा निर्माण झाला होता. आता पुण्याचं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादांना सोडावं लागणार, त्यामुळं <clears throat> त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये बरीच चिलबिचल झालेली आपण बघितलं होतं. एकनाथ सॉरी अजितदादांना महायुतीत घेतल्यानंतरच बऱ्याच जणांची बऱ्याच भाजपच्या कार्यकर्त्यांची नाराजी होती, परंतु हे सगळ्यामध्ये चंद्रकांत दादांचं पालिक पालकमंत्रीपद पुण्याचं गेलं आणि त्यांना <clears throat> दुसऱ्या जिल्ह्याचं दिलं. आज सुद्धा त्यांना काय पाल पुण्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं नाही, परंतु त्यावेळेस चंद्रकांत दादा पाटील एक वाक्य बोलले होते, ते आपल्या लक्षात असेल मित्रांनो, ते म्हणजे काही पुढच्या मोठ्या गोष्टींसाठी आजचं जे काही लाभ आहे किंवा आजच्या काही ज्या गोष्टी आहे त्या सोडून द्याव्या लागतात, थोडीशी माघार घ्यावं लागते आणि पुढचे गणित साध्य करण्यासाठी आज शांत बसावं लागतं, अशा प्रकार अशा अर्थाचं ते एक वाक्य त्यांनी बोललेलं होतं. पुढच्या भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीतून आज आपल्याला माघार घ्यावं लागते वगैरे वगैरे, ते आपण ऐकलं असेल मित्रांनो. परंतु ह्या प्रत्येक गोष्टीमधून राजकारण साध्य करायचं असतं ह्या राजकीय मंडळींना, त्याच्यामुळंच हे पालकमंत्रीचं वितरित करण्यात आलं, त्याच्या मागे सुद्धा धारणा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांचं गडचिरोलीचं पाहिलं आपण, अजितदादांचं पुणे आणि बीडचं बघितलं का तिथलं जे काय राजकारण सध्या तापलेलं आहे त्यातला थोडासा थंडावा यावा, त्यातली जे काही राजकारण म्हणतो किंवा जे काही आरोप प्रत्यारोप आहे त्याला थोडीशी शांतता मिळावी म्हणून कदाचित ह्या गोष्टी केलेल्या असत. आणि मुंडे साहेब धनंजय मुंडेबद्दल असलेली नाराजी समाजामध्ये याच्यामध्ये ती थोडीशी कमी करण्यासाठी त्यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं नाही. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या ध्यानात आली नसेल मित्रांनो, आणि पत्रकारांनी सुद्धा ती गोष्ट उघड केलेली नाही, कदाचित उघड नाही होय म्हणूनच त्यांनी नारा नाराजी नाट्य केलंय का अशी पण शंका येते. कारण मुंबई आणि ठाणे याचं पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेलं आहे. आता ठाणे तर त्यांचा स्वतःचाच जिल्हा आहे, त्याच्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे आणि काय दोन जिल्हे हे पालघर वगैरे तिकडचे, त्यांना आशिष शेलार आणि त्यांना एक सहकारी असे दोन भाजपचे मंत्री पालकमंत्रीपद झाले. आता मुंबई मोठा एरिया आहे, त्यामुळे दोन दोन तीन तीन शिंदेंना मुंबईचं मुख्यमंत्रीपद देण्यासाठी दिलं, त्याच्यामागे काहीतरी गणित असतील का नाही? तर ज्या प्रकारे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बराच मोठा तडाखा महायुतीने दिलेला आपण बघितला असेल. तिथं तर काय राष्ट्रवादीचं काही होड नाही मुंबईमध्ये, परंतु शिवसेना, एकनाथ शिंदे, भाजप, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांचं मोठं प्राबल्य आहे. आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंना महापालिकेच्या सत्तेपासून दूर करायचं असेल किंवा त्यांना तिथून उखडून टाकायचं असेल, आता सगळं आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे साहेबांचे सगळे गणित महानगरपालिकेच्या राजकारणामधून पुढे येत असतात. जे काय म्हणतो आपण <clears throat> की पोपटाचा जीव म्हणजे राक्षसाचा जीव पिंजरामध्ये असतात, तर मी राक्षस म्हणत नाही उद्धव ठाकरेंना, उदाहरण देतो. तर त्या त्या प्रकारे उद्धव ठाकरेंचा जीव महानगरपालिकेमध्ये आहे असं बी एम सीमध्ये असं बरेच विश्लेषक सांगतात, बातम्यांमध्ये आपण ऐकत असेल मित्रांनो. त्या महानगरपालिकेमधून जर उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलं, त्यांची सत्ता गेली, तर पुढच्या त्यांच्या राजकारणाला मोठा ब्रेक बसणार आहे, कदाचित निवृत्ती घ्यावं लागते काय. म्हणजे जे काय उद्धव ठाकरे साहेबांचं राजकारण सगळं मुंबई महानगरपालिकेवर अवलंबून आहे, ते तिथं जर त्यांचा पराभव करायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांना ताकद देणं, त्यांची रणनीतीनुसार काम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि भाजपने ती रणनीती केलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंना बी एम सी म्हणजे महान मुंबई नगर महापालिकेमधून उखडून फेकायचं हे जवळजवळ त्यांनी ठरवलेलं आहे. त्या <clears throat> बरं हुकूम यांनी हे सगळं पालकमंत्र्याचं राजकारण खेळलेलं आपल्याला दिसून येतं. परंतु कोणताही राज पत्रकार ह्या गोष्टी आपल्याला सांगू शकत नाही. ते फक्त ह्यो नाराज तो नाराज, ह्या मंत्र्याला त्यांना मागणीनुसार पालकमंत्रीपद मिळालं नाही किंवा त्यांच्या मनामध्ये खतखत आहे, मग इकडचं बोंब घेऊन त्या मंत्र्याकडे, तिच्याकडे घेऊन त्या मंत्र्याकडे जाऊन दोघांच्या जे काय फक्त म्हणणं का आम्ही कसे नाराज आहोत स्वतः मंत्री सांगतात, त्यामुळे यांना हे होतं. परंतु मंत्री जे सांगतात ते त्यांचे श्रेष्ठी ऐकतातच असं काय नाही ना. श्रेष्ठी त्यांच्या डोक्यामध्ये जी कल्पना असते कदाचित ते सगळं एकत्र येऊन हे सगळं राजकारण संपू शकतात. जसं आपण बघितलं असेल की मंत्रिपदाचं खाते वाटप जाहीर होताना अनेक लोकांना नाराजी प्राप्त झालेली आहे, त्यांना योग्य प्रकारे खाते नाही मिळाले ते पण असं आहेत. पण आज आपल्याला वाटत नाही ते त्या योग्य प्रकारे खात्यामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे त्या मंत्र्यांनी. तसंच पालकमंत्र्यांचं पण होणार आहे मित्रांनो. परंतु पत्रकारांना फक्त असं दाखवायचं की ह्या महायुतीमध्ये मोठी गडबड आहे. जरी यांना स्पष्ट बहुमत मिळालं, राक्षसी बहुमत मिळालं, प्रचंड बहुमत मिळालं, तरी सुद्धा यांचं समाधान झालेलं नाही किंवा हे पूर्ण एक वाक्यतेने राज्यकारभार करू शकणार नाही, एकीने राजकारभार करू शकणार नाही असं दाखवायचा प्रयत्न हे सगळे पत्रकार करताना दिसून येतात. परंतु राजकारणी त्यांची राजकारणी कशी खेळ राजकारण कसं खेळायचं, त्यांची रणनीती कसं आखायचं हे काय पत्रकारांसमोर ते येऊन सांगत नाही, ते काय संजय होत नाही. आणि भाजपाचं तर मेन हे आपली जी काय व्यूहरचना आहे, रणनीती आहे, ते कधी उघड करून सांगत नाही, सगळं झाल्यावर ते सांगतात, कदाचित ते पण सांगत नाही. म्हणजे अशा परिस्थितीत सत्ताधारी पक्ष असेल तर नाराजी नाट्याचं फक्त हे उघड उघड असणारच दिसतंय आपल्याला. म्हणून जरी पत्रकार किंवा टी व्ही चॅनलवर वेगवेगळे विश्लेषक सांगतात की नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणात आहे, परंतु आतल्या गोष्टी ह्या सर्वसामान्य लोकांपर्यंत येऊ शकत नाही. त्यामुळं कदाचित वरवर त्यांनी दाखवलं असेल की नाराजी नाट्य प्रसारित करा, परंतु आज त्यांचं जे काय राजकारण आहे त्यांना ते काय साध्य करायचं आहे ते याच्यातून साध्य करणार आहे. असं आता एकनाथ शिंदे नाराज आहे म्हणून ते जरे गावाला निघून गेले अशा बातम्या प्रसारित झाल्या, म्हणून कदाचित उद्धव ठाकरे साहेब बेसावध राहतात काय की आता एकनाथ शिंदे जर नाराज असेल तर मग मुंबईमध्ये आपलं हे होईल. परंतु तसं नसतं मित्रांनो, हे दाखवण्याच्या गोष्टी असतात. राजकारणी आपले खेळी कधी उघड करून दाखवत नाही. एखादाच संजय राऊत साहेब असतं कधी प्रत्येक खेळी येऊन आपल्या प्रसार माध्यमासमोर उघड्या करतात, पण सगळे राजकीय पक्ष असं करत नाही. म्हणून हे जे काही नाराजी नाट्य आहे ते फक्त प्रसार माध्यमामध्ये आहे असं वाटतं मित्रांनो. आणि याच्यातून काल दोन दिवस सारख्या सातत्याने बातम्या भडीमार आपल्याला ऐकायला मिळतो आणि त्यामुळे सर्वसामान्य वाटतं की एवढं मोठं स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा ह्या लोकांमध्ये समाधान का नाही? पाच वर्ष तर त्यांची सत्ता हलणार नाही. आता त्याच्यात अडीच अडीच वर्ष त्यांनी मंत्रिमंडळ मंत्र्यांना पण टार्गेट दिलेलं आहे, तुम्ही जर योग्य काम नाही केलं तर तुमचं मंत्रिपद जाऊ शकतं. म्हणून ते अडीच वर्ष का होईना पण जमाने काम करतील आणि अडीच वर्षानंतर जर त्यांच्यात काही दुरावा निर्माण झाला किंवा त्यां सांगितल्याप्रमाणे काम केलं करत नसेल तर त्यांचं मंत्रिपद जाऊ शकतं. परंतु राजकारण <clears throat> कसं आहे आणि यांच्यात एक वाक्यता कशी नाही याची चर्चा व्हावी, याचीच अहमिका दाखवण्यात यावी असं कदाचित सत्ताधाऱ्यांनाच वाटत असेल, म्हणून कदाचित हा खेळ असेल असं वाटतं मित्रांनो. बघा आपल्याला काय वाटतं, ह्या पालकमंत्र्याच्या राजकारणामधून त्यांची योग्य दुसरी खेळी आहे का? एका विरोधी पक्षांना बेसावध करायचं, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका यांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर लगेच त्या डिक्लेअर होऊ शकतात. याच्यात विरोधी पक्षांना बेसावध पकडायचं का यांचंच राजकारण, यांच्या यांच्यामध्येच एक वाक्यता नाही म्हणून कदाचित असं पण धोरण असू शकतो, माहीत नाही. परंतु योग्य वेळ आल्यानंतर ते आपल्याला कळणार आहे मित्रांनो. परंतु माझ्या मते एकनाथ शिंदेंना मुंबईचं पालकमंत्री पद देऊन ह्या सरकारने किंवा मुख्यमंत्री साहेबांनी एक मोठी खेळी केलेली आहे आणि याचा सगळ्यात जास्त मोठा धोका उद्धव ठाकरे साहेबांना आहे. काय वाटतं आपल्याला मित्रांनो, असं होऊ शकतं का? एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे साहेबांना मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये मात देऊ शकतात काय? हे सगळ्या जरतरच्या गोष्टी पण राजकारण सुरू झालेलं आहे, म्हणून कदाचित ह्या वावड्या पेरल्या असेल की पालकमंत्र्यपदा पालकमंत्री पदाहून सुद्धा नाराजी घडलेली आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.